की जी धोरणं हिताची नाही आहे. आजच्या भाषणामध्ये कांद्याचा उल्लेख झाला. कांदा हे एका दृष्टीनं जिल्ह्यात शेतकऱ्याचं पीक, सामान्य माणसाचं खाद्य. मोदी साहेबांचं सरकार आलं, तुम्ही पिकवलेला कांदा तो धुळे जिल्ह्याचा असेल, नाशिकचा असेल, पुणे जिल्ह्याचा असेल, सातारा जिल्ह्याचा असेल, त्या कांदा उत्पादकाला दोन पैसे मिळायला पाहिजेत ही त्यांची मागणी. हे जिल्ह्यात शेतकऱ्याचं पीक आहे. तो काही मोठा बागायतदार नाही, पण कांदा पिकवतो, त्या कांद्याला दुनियाची बाजारपेठ द्यायची असेल तर कांदा निर्यात केला पाहिजे. आणि मोदींचं सरकार आलं, कांद्याच्या निर्यातीला बंदी. काय घोटाळा केला कांदा उत्पादकांनी? त्यांनी कष्टाने कांद्याचं पीक घेतलं, दोन पैसे मिळतील म्हणून जगात पाठवायचा निकाल घेतला, तर त्याच्यावर बंदी. काही भागामध्ये ऊसाचं पीक घेतलं जातं. आज हिंदुस्थानामध्ये 2 नंबरचं ऊसाचं उत्पादन तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये होतं. त्याच्यापासून साखर होती, लोईपासून इथेनॉल होतं, अन्य पदार्थापासून वीज तयार करता येते आणि शेतकऱ्याला ऊसाची किंमत जादा देता येते. मोदी सरकार आलं आणि शेतकऱ्यांनी जे विविध ऊसातून पदार्थ तयार करण्याची काळजी घेतली, त्याच्यावर बंधनं घातली, त्याच्यावर मर्यादा घातली. गहू, तांदूळ ही महाराष्ट्रातल्या देशातलं महत्त्वाचं पीक. मोदी सरकारने त्याच्यावर बंदी घातली. जे काही तुम्ही पिकवताय आणि तुम्हाला घामाची किंमत ज्या उत्पादनाला मिळते.